10 जानेवारी रोजी 16 आमदाराच्या अपात्रतेच्या सुनावणी प्रकरणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निकाल दिलेला आहे आणि आता शिवसेना कुणाची, तर हे अधिकृतरित्या आता ती शिवसेना शिंदेची आहे असं विधानसभा अध्यक्षांनी सांगितलं. मात्र जनतेच्या मनात शिवसेना नेमकी कुणाची हे जाणून घेण्यासाठी सध्या आपण अमरावतीच्या नागरिकांशी चर्चा करणार आहोत. त्यांच्या मनात नेमकं काय आणि त्यांना काय वाटतं शिवसेना कुणाची याबाबत आपण त्यांचीही चर्चा करू. काय सांगाल, तुम्हाला काय वाटतं शिवसेना कुणाची?
शिवसेना ही छोट्याशा लहान मुलालाही विचारलं तर तोही डोळे बंद करून सांगू शकतो की शिवसेना हे uddhav thackeray साहेबांचीच आहे.
तुम्हाला काय वाटतं शिवसेना नेमकी कुणाची आता?
आमच्या मित्रांनी सांगितलं उद्धव साहेबाजी, तर सगळ्या लोकांनाच माहिती आहे सगळं. आता हा निर्णय दिला तो वेगळा, पण लोकांच्या मनात जे आहे ते उद्धव साहेबाचीच शिवसेना आता.
या निर्णयाबद्दल तुमच्या मनात काय आहे?
मला तर दोघांची शिवसेना वाटते. दोघांनी सोबत येऊन काम करावं, महाराष्ट्राचा विकास करावा. शिवसेना दोघांची वाटते, दोघांचं परिश्रम त्याच्यामध्ये सारखं.
म्हणजे शिंदे आणि ठाकरेंची दोघांची.
दोघा कार्यकर्ता मिळूनच पक्ष बनत असते, कोणताच नेता पक्ष बनवत नाही, कार्यकर्ता खूप सहभाग असते. दोघांनी सोबत येऊन शिवसेना बनवावी, दोघा मिळून शिवसेना आहे, ती दोघांची शिवसेना आहे.
तुम्हाला काय वाटतं शिंदेची की ठाकरेंची शिवसेना?
सर्वप्रथम तर शिवसेना ही आमचीच आणि आम्ही उद्धव साहेबांचे.
माझ्यासोबत या ठिकाणी काही विविध पक्षाचे पदाधिकारी सुद्धा आहेत, आपण त्यांची चर्चा साधणार आहे. काँग्रेसचे समीर जवंजाळ हे सुद्धा सोबत आहेत. तुम्हाला काय वाटतं शिवसेना नेमकी कुणाची?
शिवसेनाच हा एक भाग नाही, हा सगळ्याच पक्षांच्या भाग असायला पाहिजे. त्यानुसार एखाद्याचा आता शेतजमीन आहे, त्यानुसार आपण त्याच्या पिढीचा त्याचा सातबारा त्याच्या नावाने असताना, त्याची टॅक्स पावती तो भरत असताना, शेतसारा तो भरत असताना, एखाद्याला वाहतीमध्ये एखादी जमीन दिली पण ती त्याच्याच मालकीची होऊन जावी, म्हणजे करारनामासुद्धा त्या मालकाच्या मुलांनी म्हणजे त्याच्या नावाने झाल्यानंतर तो मालकानी करून दिला असताना तो करारनामाच अवैध ठरवणे हा न्याय कुठला, म्हणजे याचा संशोधनाचा विषय झालेला आहे हा निर्णय म्हणजे.
तुम्हाला काय वाटतं शिवसेना नेमकी कुणाची?
उद्धव साहेब.
तुम्हाला?
मला तर हे वाटते शिवसेना हे उद्धव साहेबाचीच आहे, कारण अनेक दिवसापासून राजकारणामध्ये मी काम करत असताना आम्ही बाळासाहेब ठाकरे, उद्धव साहेब यांच्यासोबतच लढत केलेली आहे, म्हणून शिवसेना हे ओरिजिनल उद्धव साहेबाची असं मला वाटतं.
या निकालाबद्दल तुमचं काय मत आहे?
एखाद्या वेळेस एखादा निकाल लागल्यावर किंवा एखादा आदेश आल्यावर आपण जसं अपिलात जातो, तसं आता जोपर्यंत निवडणुका येत नाही आणि जनतेमध्ये हा विषय जात नाही तोपर्यंत आता ती कोणाची आणि काय याच्या भानगडीत पडल्यापेक्षा आता जनतेत एकदा जाऊ द्या आणि जनता ठरवा की ती आता शिंदेची होती की उद्धव साहेबाची होती.
तर एकूण यांचं असं म्हणणं आहे की आता हे जनता ठरवणार आहे. आणखी काही सामान्य नागरिक तथा पदाधिकारी माझ्यासोबत आहेत. तुम्हाला काय वाटतं शिवसेना नेमकी कुणाची?
सर्वात प्रथम तो विषय असा आहे की शिवसेना ही सन्माननीय शिवसेना प्रमुख वंदनीय श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांची आहे आणि वंदनीय श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचे खरे वारसदार हे श्रीमान या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री eknath shinde साहेब आहेत. म्हणून शिवसेनेचा हक्क आणि शिवसेनेचा वारसा हा eknath shinde साहेबांकडेच असायला पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय मत आहे निकालाबद्दल?
नक्कीच माझं काय या महाराष्ट्रातील सर्व जनतेला हे माहिती आहे की सन्माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार आज पुढे कोण घेऊन जात आहे. ज्वलंत हिंदू हृदय सम्राटांचे जे विचार होते, बाळासाहेबांचे जे विचार होते, आज ते सन्माननीय आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब पुढे घेऊन जात आहे. आणि नक्कीच उद्धव साहेबांच्या विचारांचं कुठेतरी काँग्रेसीकरण झालं होतं. ज्या प्रकारे ज्यांनी आयुष्यभर बाळासाहेबांनी ज्या पक्षांचा विरोध केला, समाजवादी पार्टी असो, काँग्रेस असो, मुफ्ती असो, महबूबा मुफ्ती असो, अखिलेश यादव असो, त्यांनी बाळासाहेबांनी आयुष्यभर यांच्याशी लढाई केली आणि आज त्यांच्याच मांडीवर जाऊन उद्धव साहेब बसून राहतात, हे खरंच दुःखाची गोष्ट आहे. बाळासाहेब जर आज जिवंत असते, आज ते हयात असते, तर त्यांना या गोष्टीचं खूप दुःख राहिलं असतं. आणि स्वतः बाळासाहेबांनी हे म्हणून दाखवलं होतं की माझ्या शिवसेनेची मी कधीही काँग्रेस होऊ देणार नाही. ज्या दिवशी हे मला माहीत पडेल की माझ्या शिवसेनेची काँग्रेस होणार आहे, ती त्या दिवशी माझं दुकान बंद करून टाकेल. आणि तेच आज जे विचार आहे ते विचार पुढे घेऊन जाण्याचं काम आपले एकनाथजी शिंदे, सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब घेऊन जात आहे. आणि निश्चितच आम्ही आमची जी संघटना आहे, आमचं जे हिंदुत्ववादी संघटना आहे, ते त्यामुळे आम्हाला हा जो आहे सुरुवातीला निवडणूक आयोगाने आणि सर्वोच्च न्यायालयाने आणि काल परवा जो राहुलजी नार्वेकर साहेबांनी जो निर्णय दिला आहे तो संपूर्ण जनतेला मान्य करावाच लागेल, यात कुठलंच दुमत नाही आहे.
तर एकूणच त्यांचं असं म्हणणं आहे की बाळासाहेबांचे जे विचार आहेत ते खऱ्या अर्थाने eknath shinde पुढे घेऊन जात आहेत. तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय मत आहे शिवसेनेबद्दल?
खऱ्या अर्थाने तुम्ही जो प्रश्न विचारला की शिवसेना कोणाची, तसं पाहिलं तर हा प्रश्नच चुकीचा आहे. इथे महाराष्ट्रातल्या काय भारतातल्या प्रत्येक जनतेला माहिती आहे की बा शिवसेना कोणाची. शिवसेना ही वंदनीय बाळासाहेब ठाकरेची आणि त्याच्यानंतर उद्धव साहेबाची आणि आदित्य साहेबाची. आणि खऱ्या अर्थाने राहुल नार्वेकरांनी जे वाचन केलं, वाचनच म्हणेल मी त्याला, कारण की ही जी स्क्रिप्ट होती ही स्क्रिप्ट त्यांना दिल्लीवरनं आलेली स्क्रिप्ट होती आणि दिल्लीवरनं आलेली स्क्रिप्ट आणि दिल्लीसमोर झुकणारे हे एकनाथजी शिंदे साहेब आणि त्याचे संपूर्ण गद्दार आमदार ज्या पद्धतीने दिल्लीच्या समोर झुकलेले आहे हे या निमित्ताने राहुल नार्वेकरांनी सांगून दिलेलं आहे. आणि हे काय सांगतात की बाळासाहेबाच्या हिंदुत्वासोबत आम्ही कॉम्प्रोमाइज केला, आज हे कोणासोबत बसले? अजित पवार साहेबांसोबत हे बसले आहेत. हे कोण होते? हे यांच्याच नावाने खडे फोडणारे. एकनाथ शिंदे साहेब ज्या वेळेस शिवसेना बीजेपीची युती होती त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेब रडू रडू सांगायचे की आम्ही यांच्यासोबत काम करू शकत नाही, आणि आज अशी कोणची तुमच्यावर परिस्थिती निर्माण झाली की भाई तुम्हाला यांच्यासोबत युती करून बसावं लागलं. तर हा फक्त दिखावा आहे. ईडीच्या प्रेशरखाली, सीबीआयच्या प्रेशरखाली हे सगळे दबलेले आहे. यांना माहिती आहे की आपण ज्या घोटाळे केलेले आहेत ते हे जनतेसमोर आणतील आणि आपलं जगणं मुश्किल करतील, म्हणून कुठेतरी हे भाजपला नतमस्तक झालेलं आहे. या निमित्ताने मी तुम्हाला सांगतो.
काय वाटतं शिवसेनेबद्दल जो निकाल आलेला आहे त्या निकालाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
शिवसेना ही आता तुम्ही इथे सर्वांना विचारलं त्यापैकी 10पैकी 9 लोक तुम्हाला हेच सांगत आहे शिवसेना हे उद्धव साहेबांची, म्हणून जनतेतल्या मनातलं कोणी पुसू शकत नाही. जरी यांनी समजा कायद्याने ते चुकीचा रिझल्ट लावला असेल पण जनतेच्या मनात शिवसेना हे उद्धव साहेबांचीच आहे आणि उद्धव साहेबांचीच राहणार आहे. आणि हे सांगत आहे की आपण बा काँग्रेससोबत बसलो, काँग्रेसच्या विचारावर चालत होती, तर हे आज अजित पवारसोबत मांडीला मांडी लावून बसलेले आहे. तिथे कुठे गेले यांचे हिंदुत्वाचे विचार, हे यांनी पहिले समजायला पाहिजे. ही शिवसेना म्हणजे दुसरी जी शिवसेना आहे ही गद्दार सेना आहे असं मी सांगू इच्छितो.
तुमचं काय मत आहे निकालाबद्दल?
वैयक्तिक प्रत्येकाचं तुम्ही मत घेतलं, त्या वैयक्तिक मताव्यतिरिक्त मी एकच सांगू इच्छितो, 10 तारखेला विधानसभा अध्यक्ष नार्वेकर साहेबांनी जे निर्णय दिला त्या निर्णयाचा निषेध म्हणून मी हा ब्लॅक शर्ट घालून फिरत आहे. आता तो असं तर नाही म्हणत तो निर्णय होईपर्यंत घालन, पण हा सप्ताहभर तरी मी ब्लॅक शर्ट याचा निषेध म्हणून घालत फिरतो.